नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी नवान शिंदे स्वागत करतो आपल्या MH corner या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी जी बातमी आहे ती घेऊन आलेलो आहे. योजनाच आहे, या योजनेमध्ये काहीतरी तरतूद करण्यात आलेल्या आहेत. त्या तरतुदी काय आहेत ते पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि मित्रांनो, या योजना आहेत तर त्या योजनामध्ये भरपूर शेतकऱ्याला ही योजना माहित पण नाहीये, तर या व्हिडिओच्या माध्यमातून ती योजना पण त्या शेतकऱ्यांना माहिती होईल आणि त्या योजनाचा लाभ ते घेऊ शकतील. तर मित्रांनो, ते तुमच्या नातेवाईकांना नाही तर इतर कोणाला तरी या योजनेचा लाभ होईल, त्याकरता हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. आणि या योजनामध्ये काय तरतुदी करण्यात आलेल्या आहे ते पण आपण इथं बघणार आहोत. तर मित्रांनो, चला व्हिडिओ सुरू करूया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या शेतकरी भावापर्यंत नक्की शेअर करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर इथं पाहू शकता मित्रांनो, गोपीनाथ मुंडे अपघात विमा सानुग्रह योजना आहे. ही योजना पहिल्यापासून इथं सुरुवात झालेली आहे, परंतु यामध्ये आता शासनाकडून नव्याने तरतुदी इथं झालेल्या आहेत. तर ती तरतूद काय आहे ते आपण इथं बघणार आहोत. तर पहिल्यांदा हेडलाईन बघून घेऊया. परभणीचं लोक न्यूज पेपर आहे मित्रांनो ही, यामध्ये तुम्ही बघू शकता पेपर हा आजचाच पेपर आहे मित्रांनो, आज सकाळीच आलेला आहे पेपर, त्याच करता मी हा व्हिडिओ लगेच बनवत आहे. बाळंतपणात पत्नी मरण पावल्यास शेतकरी पतीला 2 लाखाची मदत इथं भेटणार आहे. ही नवी तरतूद इथं झालेली आहे. तर मित्रांनो बघू शकता, लोकमत न्यूज नेटवर्क परभणी. शेतकऱ्याचा अपघाती मृत्यू झाला किंवा अपंगत्व आले तर राज्य शासनाच्या वतीने गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेअंतर्गत संबंधित शेतकऱ्याच्या कुटुंबात 2 लाख रुपयाची मदत दिली जाते. त्यात आता राज्य शासनाने नव्याने बदल केला असून नव्या बदलानुसार शेतकरी महिलेचा बाळंतपणादरम्यान मृत्यू झाल्यास संबंधित वारसात आले असलेल्या पतीला 2 लाख रुपयाचा सानुग्रह अनुदान देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो, तुम्ही समजून घ्या, इथं शेतात काम करत असताना होणारे अपघात, वीज पडणे, पूर, सर्पदंश, विंचूदंश, विजेचा शॉक बसणे इत्यादी नैसर्गिक आपत्तीमुळे होणारे अपघात, रस्ता अपघात, वाहन अपघात तसेच अन्य कोणत्याही कारणामुळे होणारे अपघात यामुळे बऱ्याचदा शेतकऱ्याचा मृत्यू होतो. तसेच अपंगत्व येते. घरातील कर्त्या व्यक्तीस झालेल्या अपघातामुळे कुटुंबाच्या उत्पन्नाचे साधन बंद होऊन अडचणी परिस्थिती निर्माण होते. या अपघातग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबास आर्थिक लाभ देण्यासाठी गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना राबविण्यात येत आहे. आता या गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेमध्ये राज्य शासनाने बदल केला आहे. नव्याने बदलानुसार शेतकरी महिलेचा बाळंतपण दरम्यान मृत्यू झाल्यास संबंधित वारसात असलेल्या पतीला 2 लाख रुपयाचा सानुग्रह अनुदान देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय शासनाने घेतला आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा तर इथं 2 लाख रुपये जे भेटत होते कोणत्याही कारणामुळे जर तुमचा अपघात झाला असेल शेतकऱ्यांचा किंवा तर त्यावेळेस पण 2 लाख रुपये भेटत होते, परंतु आता महिलां जेव्हा बाळंतपणा दरम्यान मृत्यू झाला तेव्हा पण आता 2 लाख रुपये भेटण्यात येणार आहे. तर इथं बघूया, शेतकरी अपघात विमा योजना लाभ तालुका निहाय प्रस्तावाचा आढावा इथं बघूया आपण. परभणी जिल्ह्यामध्ये परभणी तालुका 28, गंगाखेड 8, पालम 20, पूर्णा 6, जिंतूर 20, सेलू 9, पाथरी 10, मानवत 8, सोनपेठ 12. या अपघातग्रस्त शेतकऱ्याच्या कुटुंबास आर्थिक लाभ देण्यासाठी शासनाकडून गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना राबविण्यात येत आहे. तर या निर्णयामुळे पीडित आणि संकटात सापडलेल्या शेतकरी वारसांना आधार मिळणार आहे. यासाठी मागील 3 वर्षात जिल्ह्यातून 117 प्रस्ताव कृषी विभागाकडे पाठवण्यात आले होते. त्यानुसार कृषी विभागाने संबंधित विमा कंपनीकडे मंजुरीसाठी पाठवले होते. या 3 वर्षात शेतकऱ्याकडून गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेअंतर्गत आतापर्यंत असे प्रकरण मदतीसाठी दाखल झाले नसल्याची माहिती कृषी विभागाने दिली आहे. तर इथं बघू शकता, यांना आहे विमा संरक्षण. तर विमा संरक्षण कोणासाठी आहे तर पहा, या योजनेसाठी जिल्ह्यातील सर्व वाहितीधारक खातेदार शेतकरी आणि शेतकऱ्यांच्या कुटुंबातील विहितीधारक खातेदार मुलगा, अविवाहित मुलगी यापैकी कोणतेही एक व्यक्ती असे 10 ते 75 वर्ष वयोगटातील दोघांना या अपघाती विमा योजनेचा लाभ घेता येतो. नोंद असलेल्या शेतकरी खातेदार किंवा त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीस अपघाती मृत्यू झाल्यास 2 लाख रुपये अनुदान मिळू शकते. 19 एप्रिल 2023 पासून शासन ही योजना स्वतःच राबवित आहे. प्रस्ताव कसा पाठवायचा ते बघूया. बाळंतपणात शेतकरी पत्नीचा मृत्यू झाल्यास आधी वैद्यकीय अधिकाऱ्याचे प्रति स्वाक्षरी प्रमाणपत्र मिळवावे. यानंतर तालुका किंवा कृषी कार्यालयातून योजनेचा अर्ज घेऊन तो परिपूर्ण भरावा. अर्ज प्रमाणपत्र व आवश्यक कागदपत्रासह प्रस्ताव तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे 30 दिवसाच्या आत सादर करण्यात यावा. जेव्हा बाळंतपणाच्या दरम्यान जर शेतकरीच्या पत्नीचा मृत्यू झाला तर ते 30 दिवसाच्या अगोदर तुम्हाला हे जे आहे प्रमाणपत्र घेऊन जे आहे वैद्यकीय अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र घ्यायचे आहे, तुम्हाला फॉर्म भरायचा आहे आणि आपल्या कृषी अधिकाऱ्याकडे हे जमा करायचं आहे, तेव्हा तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर अशा प्रकारे या योजनेचा लाभ घेऊ शकता. ही योजना तुम्ही संपूर्ण योजना समजून घ्या. लोकमत न्यूज पेपरची ही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिली आहे, तुम्ही हा पेपर डाउनलोड करून नीट इथं वाचून घ्या. मी जे सांगितलं आहे ते तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही पेपर डाउनलोड करून परत एकदा वाचू शकता. तर मित्रांनो, ही योजना आहे, योजना तुम्ही समजून घेत जा आणि योजना अशाच नवीन नवीन व्हिडिओ नवीन योजना बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळच्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.